शिवसेना अणुशक्ती नगर विधानसभा प्रमुख स्वातीताई दवडे यांनी आपला वाढदिवस हजारो समर्थकांसह केला साजरा. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यासह विभाग प्रमुख अविनाश राणे, सुनीताताई वैती, सचिन यादव, संजय राठोड, जयप्रकाश अग्रवाल, शिवशंकर पांडे, हिरप्पा खजीर यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वातीताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
रायगड महाड विधानसभेमधून मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेब, त्यांचं नेहमीच असतं की माझ्या छोट्या कार्यकर्त्याला ते पहिले जपत असतात. जिथे म्हणजे माझा ना छोटा कार्यकर्ता आहे तिथे ते ना पहिले पोचतात. कारण की त्यांचं म्हणणं काय असतं, नेहमीच जो मोठा कार्यकर्ता असतो त्याच्या घरी सर्वेच जातात, माझ्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरी कोण जाणार? ते नेहमीच त्यांच्या भाषणातून नेहमी उल्लेख करत असतात. आज मंत्री मोदयांच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद लाभलेले आहेत वाढदिवसानिमित्त. आता थोड्या वेळामध्ये आपले ना माजी खासदारांनी आपले नेते शेवाळे साहेबांचंही आगमन होणार आहे. एक ना 5-10 मिनिटामध्ये येतील ते. आता 20 वर्षामध्ये बाळासाहेब तर नेहमीच त्यांच्या भाषणातून उल्लेख करायचे, 20% फक्त राजकारण आणि 80% समाजकारण. आम्ही त्याच पावलावरती पुढे जाऊन तेच काम केलेलं आहे. म्हणून हा आज आपल्याला ना बघण्याचा जो आपल्याला मिळाले, गर्दी मिळाले, जो आशीर्वाद देण्यासाठी ना आपल्याला लाभलेले, तीच आपली सेवा आहे.
आज जर बघायला गेलात, मी मनसेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. परत एक माझा ग्रुप आहे, त्याचं नाव एकता ग्रुप आहे, त्याचा मी कार्याध्यक्ष आहे. आज ही जी माझी भावंड आहेत, इरफान झाला, व्यंकटेश झाला, त्यांची जी सगळी ही पूर्ण माझी टीम आहे, त्याला जर एक माझ्या पाठीमागे जर कोणाचा सपोर्ट असेल तर ताईंचा आहे. ह्यात आम्ही कधी पक्ष हा बघितलेला नाही, कारण की आमची विचारधारणा एकच आहे. जे बाळासाहेब सन्माननीय हिंदू हृदय सम्राट जे बाळासाहेबांचे विचार आहेत ते ते त्यांच्या पद्धतीने घेत आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने घेतात. त्यांनी कारण की बाळासाहेबांचं पहिल्यापासून एकच वक्तव्य होतं की ज्यावेळेस आपला कार्यकर्ता सलामत असेल तर आपली मराठी सलामत असेल. तशी ताई माझ्या सदैव माझ्या सगळे जे तुम्ही बघताय आज किती युवा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे, सगळ्या युवा वर्गाला घेऊन ती चालत असते. कधीही रात्री अपरात्री कसलीही येऊ द्या, पोलीस स्टेशन असू द्या किंवा कुठल्याही महिलांचा त्रास असू द्या, रात्र बघत नाही, जो काही वेळ असेल, काही वेळ असू द्या, त्या टायमिंगला ताई सगळ्यांच्या पुढं असते. त्याच्यामुळे आज युवा वर्ग त्यांच्या इथं आहे. हा वाढदिवसाचा एक औचित्य आहे, पण ताईंच्या पाठीमागं येणारा काल हा युवा वर्गाचा किती मोठा आहे हे दाखवण्याचे एक छोटेशी प्रयास आहे.
अणुशक्तीनगर विधानसभेच्या शिवसेनेच्या विधानसभा प्रमुख स्वातीताई दबडे या पूर्वीपासूनच शिवसेनेच्या अतिशय धडाडीच्या पदाधिकारी राहिलेल्या आहेत. यापूर्वी त्या शिवसेना महिला शाखा संघटक होत्या. त्यावेळी देखील त्यांनी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून महिला आघाडीमध्ये अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. महिलांची संघटना या ठिकाणी बांधलेली आहे आणि आता या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, शेवाळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, तसेच शेवाळे वहिनी यांच्या नेतृत्वामध्ये महिला आघाडीची सक्षम जबाबदारी या अणुशक्तीमध्ये विधानसभा प्रमुख म्हणून त्या सांभाळत आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. साहजिकच वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतच आहोत. त्याचप्रमाणे एखादा पदाधिकारी, कार्यकर्ता जेव्हा काम करत असतो तेव्हा त्याच्याकडे उमेद असते पुढे जाण्याची. त्या उमेदीस त्या पात्र आहेत आणि म्हणून विभाग प्रमुख म्हणून मी त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या राजकीय वाटचालीमध्ये पुढचा आलेख देखील आणखीन उंचावत जावा अशा माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या वाढदिवसाला असंख्य कार्यकर्ते येतात, सामान्य लोक येत असतात आणि त्या लोकांचा निरोप आल्यानंतर आपण जाऊन त्यांना तेवढा उत्साह करण्याचं काम आम्ही करत असतो. आणि आमची पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे. ठीक आहे, मोठ्या श्रीमंतांच्या घरी कोणी जाऊ शकतं, परंतु सामान्यातल्या सामान्याच्या कार्यकर्त्या घरी गेलो तर त्याला जरा वेगळं आणखी महत्त्व येतं आणि म्हणून आलो होतो. होय, बरोबर आहे. कारण त्यांना असं वाटतं जरी 1000 लोक आली आणि त्यामध्ये एखादा आमदार आला, एखादा खासदार आला, एखादा मंत्री आला तर त्याला त्या आणखीन तेवढा उत्साह येतो. आणि म्हणून करता आमच्या ताईच्या वाढदिवसाला आमची तशी ती पदाधिकारी आहे, काम करणारी महिला आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाते आणि म्हणून करताच मी आलो. हे आता आमचे एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट आम्ही घालतो. इथली परिस्थिती, वस्तुस्थिती, महायुतीमध्ये लढायचं आहे, कोणाकोणाच्या जागेवरती, कोणाकोणाच्या ठिकाणी कुठं कुठं कोणाला जागा मिळत आहेत त्या अनुषंगाने तयारी करायला काय हरकत नाही आहे. जो काम करतोय त्याला न्याय दिला जाईल आणि आम्ही तो प्रयत्न करतो. दरवर्षीच गणपती येतात, ह्याही वर्षी येत आहेत. जो उत्साह आहे तो गणपती उत्सवाला कधीही कमी होत नसतो. सगळ्या जाती धर्माचे लोक ह्या गणपती उत्सवामध्ये समाविष्ट होत असतात. आपण तर बघताय की काही गणपतींना तर आगमनाच्या वेळेला एवढी गर्दी असते की आपल्याला पाय टाकायला जागा नसतो. विसर्जनाच्या वेळेला एवढी गर्दी असते आणि बाकी जे काय ख्यातनाम गणपती आहेत मोठमोठे, त्या ठिकाणी आपण पाहताय 10च्या 10 दिवस तिथं गर्दी असते. आणि ठीक आहे, हे प्रेम, भावना, भक्ती या सगळ्यांचा संगम हा गणरायाचा भाग आहे. आणि म्हणून करता मी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला या येणाऱ्या गणरायाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सुख समृद्धी आणि आमचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा अशी गणरायाची प्रार्थना करतो.
माझे जुने सहकारी दबडेताई आणि आम्ही एकत्र शाखा प्रमुख होतो. आज आम्ही दोघंही विधानसभा प्रमुख, मी चेंबूर आणि ते अणुशक्ती विधानसभा प्रमुख म्हणून काम करतायत आणि काम करत असताना लोकांचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे. आम्ही वेळोवेळी पाहिलंय की लोकांमध्ये मिळून मिसळून ते नेहमी काम करतायत आणि वेळोवेळी त्यांना संधी मिळते, पण काही वेळेला संधी हुकते. पण आमच्या सर्वांच्या वतीने यावेळेला आम्ही त्यांना शुभेच्छा देतो की जे काय त्यांच्या आशा आकांक्षा असतील त्यावेळी त्यांचं पूर्ण होऊ दे, अशी मी आई एकविराचरणी प्रार्थना करतो.
विधानसभामध्ये आपल्या धडाडीच्या विधानसभा प्रमुख अशा स्वातीताई दबडे यांच्या वाढदिवसाला मी चांगल्या शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला खूप छान शुभेच्छा देते.
सबसे पहले मैं स्वाति ताई दबड़े, जो संपर्क रायगढ़ है, उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ बर्थडे के, उनके जन्मदिन के शुभ अवसर पर। और भरत सेठ खुद इस जन्मदिन पे यहाँ पे मौजूद थे और उनको शुभकामनाएं दी है, तो मैं उनका बहुत आभार मानता हूँ कि ये कार्यकर्ता के लिए साहब यहाँ तक पहुँचे हैं, बहुत बड़ी बात है। साहब का कर्तव्य बहुत बहुत बड़ा है कि उनका दिल इतना बड़ा है कि अपने कार्यकर्ता के लिए भी वो सारे दुनिया को छोड़ के जन्मदिन पर हाजिर रहे। मैं उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और साहब ऐसी तरक्की करे और आगे बढ़े, यही हमारी शुभकामनाएं हैं। धन्यवाद।